मित्रांनो, मांसाहार करणाऱ्या लोकांना सुद्धा आता थोडंसं कन्फ्यूज झाल्यासारखं वाटणार आहे मित्रांनो, कारण मांस खरेदी करताना नेमकं घ्यायचं कसं, ते काय प्रकार आहे, झटका, हलाला, जे काय वेगवेगळे प्रकार आहे मांस, ते पशु हत्या करण्याची की पशु कापण्याची, त्याच्यावर त्या झटका किंवा हलाला हे संज्ञा वापरली जाते. तर मित्रांनो, ह्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचे मंत्री नितेश राणे यांनी एक हलालाला एक पर्याय मल्हार सर्टिफिकेट म्हणून त्याची घोषणा केलेली आहे. तो व्हिडिओ बघा मित्रांनो.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज malharcertification.com या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे. ह्या झटका मटन सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण प्रयत्नाला आमचा 100% पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्री.
बघितला तर व्हिडिओमध्ये मल्हार सर्टिफिकेट त्यांनी केलेलं आहे आणि मांस खरेदी करताना हिंदू लोकांनी मल्हार सर्टिफिकेट असेल तरच ते घ्यावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीवर थोडीशी चर्चा करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. जे काय मांस विक्रेते करणारे किंवा मुस्लिम धर्म किंवा फॉरेन कंट्रीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारची त्याचं कत्तल करून ते त्याचं मांस वितरित केलं जातं. त्यात एक हलाला असतो आणि एक झटका असते. झटका म्हणजे एका झटक्यात त्या पशुची किंवा त्या कोणत्या प्राणी त्याची मान उडवली जाते आणि नंतर त्याचं मटण वितरित केलं जातं. तसं हलालाचं त्याच्या मानेवर अल्लात सुरी फिरवली जाते आणि त्याचं जे काय ब्लड आहे ते हळूहळू काढून जाऊन ते तडफडतं बा, हलाल केलं जातं, नंतर ते मरतं पशु.
परंतु झटक्यामध्ये एका झटक्यात गेल्यानंतर त्या त्या जीवाला जास्त त्रास होत नाही. पण हलाल केल्यानंतर ते जे काय हलाला पद्धतीचं मांस आहे कापताना आपण बघत असून आपल्या आसपास कोणी जर खाटीक असेल किंवा कसाई असेल तर तो सुरी कशी चालवतो बोकड्याच्या मानेवर आणि ते रक्त हळूहळू आणि ते पशु हातपाय झाडतं किंवा तिचं प्राण जाताना तो तळमळतो, हा हे होतं, पाय झाडतो, हे करतो. परंतु झटक्यामध्ये तसं होत नाही. तर फॉरेन कंट्रीजमध्ये ते झटका मटण जास्त लोकप्रिय आहे, परंतु जे काय इस्लाम राष्ट्र आहे किंवा मुस्लिम लोक आहे ते झटका मटण पसंत करत नाही, तर हलाला मटण पसंत करतात. आणि ह्या सगळ्यावर आणि ह्या लोकांनी एक हलाला सर्टिफिकेट म्हणून हे केलेलं आहे, ते असेल तरच तुम्हाला ते मांस खरेदी करावं लागतं, करता येतं किंवा हे त्याचं सर्टिफिकेट घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीचा हा सगळा प्रकार आहे. त्याला एक उत्तर म्हणून नितेश राणे साहेबांनी ती वेबसाईट चालू केलेली आहे. आपण तो व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो, तर वेबसाईटच्या माध्यमातून त्याच्यात नोंदणी करून मल्हार सर्टिफिकेट घ्यायचं आणि त्याच्यातून आपला व्यवसाय चालू करायचा. आता त्यांचं म्हणणं आहे की जे काय हे सगळं करणारे ते लोकंसुद्धा हिंदू असावेत, म्हणजे मांस विक्री करणारे. आता मांस विक्री करणारे असतील थोडेफार, परंतु जादा काय लोक ह्या व्यवसायामध्ये नाही असं मला तरी वाटतं मित्रांनो, माहीत नाही, असू शकतात काही ठिकाणी कोकणामध्ये किंवा नाही माहिती मला, म्हणजे मी तर माझ्या तरी पाहण्यात नाही काही हिंदू लोक हे कसायचा व्यवसाय करतात म्हणून. तर असं कदाचित किनारपट्टीमध्ये करत असतील. तर ह्या सगळ्या पर्यायाला जे काय एक आपण काय म्हणतो एकाधिकारशाही ही मुस्लिम समाजाची होती, हलाला पद्धतीतच मटण आपल्याला मिळत होतं. त्याच्यावर पर्याय म्हणून एक झटका मटण पद्धती आणि त्याला मल्हार सर्टिफिकेट ह्या पद्धतीनं ते वितरित करण्याची तयारी चालू आहे. आता याच्यातून आणखीन जे काही इक्वेशन आहे समाजाचं ते बिघडायला हे होईल, कारण नितेश राणे सध्या ज्या प्रकारे त्यांचं वक्तव्य म्हणा किंवा हिंदू धर्माप्रती असणं त्यांचं भाषणं म्हणा किंवा जे काय ॲग्रेसिव्हपणे ते सगळे मुद्दे मांडतात, त्यामुळं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा एक आपण काय म्हणू हिंदू धर्माचं प्रखर प्रचारक म्हणून त्यांच्याकडे सध्या पाहिलं जातं. आणि त्याच्यातून त्यांनी हे मल्हार सर्टिफिकेट वितरित करण्यास ते जे आव्हान केलेलं आहे त्याच्यातून आणखीन कॉन्ट्रोवर्सी उभी राहणार एवढं बाकी निश्चित आहे. परंतु बरेचसे हिंदू लोकांना हे झटका हलाला ह्या गोष्टी माहीत नसणार आहे. फक्त जे काय मांसाहार इस्लाम धर्मामध्ये ते असेल माहिती सर्वांना, बरेच जणांना झटका हलाला, परंतु हिंदू धर्मातील लोक फक्त काय मांस आणून त्याचं सेवन करतात, परंतु ते कशा प्रकारे त्याचं त्या प्राण्याची हत्या केली जाते किंवा त्याला मृत्यू दिला जातो. काही ठिकाणी फॉरेन कंट्रीजमध्ये इंजेक्शन देऊन त्याची हत्या केली जाते, नंतर त्याचे मटण, त्याचं मांस वितरित केलं जातं. असे अनेक प्रकार ज्या त्या देशामध्ये आहे याच्यामध्ये, कारण मांसाहार करणारी जनता प्रचंड आहे, त्यामुळं मांस हलालाचं आहे का झटक्याचं आहे हा कोणी विचार करत नाही माझ्या मते. खाणारासुद्धा जे काही मांसाहार करणारे लोक आहेत ते कधी विचार करत नाही का हा जो आपण आणलेलं मांस आहे ते ह्या झटक्या पद्धतीचं आहे की हलाला पद्धतीचं आहे, त्याला फक्त काय सेवन करायचं असतं. आणि या सगळ्या गोष्टीमुळं याच्यातून कॉन्ट्रोवर्सी उभी राहू शकते, हलाला की मल्हार. आता त्या सर्टिफिकेटमधून काय होईल काय नाही, जनतेचा कसा प्रतिसाद मिळेल माहीत नाही, परंतु एक नवीन वाद याच्यातून निर्माण होणार एवढं बाकी निश्चित आहे मित्रांनो. बघा, आपण जर मांसाहार सेवन करत असेल तर कोणत्या प्रकारचं सेवन करतात ते पण महत्त्वाचं आहे, कारण मांसाहार तर खरं मनुष्यासाठी नाहीच आहे, बरोबर आहे का नाही? अनेक कॉन्ट्रोवर्सी त्याच्यामध्ये, मांसाहार बरेच लोक करत पण नाही, मी पण नाही करत, त्यामुळे मला काही त्याच्यातलं माहीत नाही, परंतु करणाऱ्यांनी ते विचार करायला हवा की मांसाहार करता आपण आणलेलं जे काय आहे मटण म्हणा किंवा मांस म्हणा, ते हलालाचं आहे का मल्हारचं आहे किंवा झटक्याचं आहे, म्हणजे हलालाचं आहे की झटक्याचं आहे. झटका असेल तर जे काय हलालाचं मटण असतो, पशु तडफडून मेलेला असतो, त्याचे जे काही जीवाला वेदना होणाऱ्या, तीव्र वेदना होणाऱ्या त्याच्या अंगामध्ये ते सगळं सेवन आपण अनेक प्रकारे त्याच्यामध्ये मित्रांनो ते याच्यामध्ये गेलं तर त्या सांगताना पण कसं तरी वाटतं, त्यामुळं हा विषय मी इथंच थांबवतो. आणि परंतु खाणाऱ्यांना बाकी विचार करायला हवा ना, आपल्याला मल्हार सर्टिफिकेट हवं की हलाला सर्टिफिकेट हवं असं, तर याच्यातून नक्कीच आणखीन वाद उद्भवणार एवढं बाकी निश्चित आहे. असं मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.